नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश भटकर, खालकोनी, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती. मी यावर्षीला पहिल्यांदा राशी स्विफ्टचे वाण 1.5 एकरामध्ये टाकलेले आहे. या 1.5 एकरामध्ये मला जवळजवळ 18.5 क्विंटल उत्पन्न झालेलं आहे. आणि हे जे 18.5 क्विंटल उत्पन्न आहे, हे मला असं वाटते की मी पहिल्यांदा घेतलेलं आहे. हा जो राशी स्विफ्टचा प्लॉट आहे, हा खूप छान तऱ्हेनं वाढतो. त्याच्यानंतर वेचणी सोपा जाते. 2 ते 3 वेचामध्ये याचं उत्पन्न पटपट निघून येते आणि रोगात बळी खूप कमी पडणार आहे. त्याच्यामुळं हा जो प्लॉट आहे, मला पुढच्या वेळेला हा डबल उत्पन्नासाठी म्हणजे प्लॉट वाढवायचा आहे आणि वेचणीला सोपा असल्यामुळं हा प्लॉट खूप फायदेशीर ठरणार आहे, कारण की कापूस पटपट तुमच्याकडे येऊन जातो आणि फवारणीचा खर्च जो आहे तो कमी होतो, कारण रोगास कमी बळी पडणार आहे आणि कोरडवाहूच्या हिशोबानं जो आहे ना, तो एकदम सुटेबल आहे. त्याच्यामुळं राशी स्विफ्ट हे पेरायला हवी अशी माझी इच्छा झालेली आहे. एवढं सांगू इच्छितो आणि धन्यवाद.